नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीने गुजरातचा दाल बाटी खमण. अगदी मस्त हा खमण बनतो. ज्याप्रमाणे त्याची जाळी बनते ना, दिसायला जितका तो सुरेख असतो ना तितकाच खायला अगदी मस्त चविष्ट लागतो आणि बनतो सुद्धा अगदी व्यवस्थित छान असा. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करायची. तर सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहोत, सगळ्यात अगोदर इथे मी घेतले चण्याची डाळ, स्वच्छ धुवून घ्यायची, चार पाच तास त्याला भिजवून ठेवायचं. ही चांग चांगली भिजली गेली डाळ तर आपण याचं पाणी अगोदर काढून घ्यायचं. आता ही पाणी काढून घेतलं की नंतर आपण काय करणार आहोत, याला मिक्सरच्या भांड्यामध्ये, याला मी माझं मिक्सरचं भांडं लहान आहे त्यामुळे मी काय केलं, अर्धी डाळ त्याच्यामध्ये टाकली. अर्धी डाळ टाकल्यानंतर याच्यामध्ये घालायचे दोन चमचे दही घालायचे. दही मात्र घालताना जास्त दोन दिवसाचा वगैरे दही घालू नका, मात्र खमण अगदी जास्त आंबटून अगदी बेकार बनेल. छान असं अगदी ताजं दही घ्यायचे आणि नंतर त्याला वाटून घ्यायचे. आता हे थोडंसं मी वाटून घेतलं की नंतर त्याच डाळीमध्ये आपण जी बाकीची उरलेली डाळ आहे ना आता ती घालायची. आता ती थोडीशी कमी झाली म्हणजे मी ही डाळ टाकू शकते. एकत्र तुम्ही टाकली तर आणखीन उत्तम होईल, चांगलंच बरं होईल. सगळे आपण वाटून घेऊया आणि वाटल्यानंतर ही मात्र रवाळ वाटायची, अगदी पेस्ट वगैरे छान करायची नाही. अशा प्रकारे झाल्यानंतर आपण एखादा पातेल्यात तिला काढून घ्यायचंय. सगळं काही जे मिश्रण लागलेलं आहे ते सगळं आपण याच्यामध्ये काढून घेऊया पातेल्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण आता घालणार आहोत थोडीशी हळद घालायची, त्याचबरोबर घालायचे आपण इथे हिंग. हिंग घातला की नंतर घालणार आहोत याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळायचा आहे. लिंबू आणि दही हे दोन्ही जेव्हा मिळतात ना तेव्हा हा खमण अगदी जास्त चांगला होतो, तेवढी जाळी सुद्धा चांगली होते, कारण का आपण ह्याला रात्रभर ठेवायचंय. आता त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जरासं लागलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याच्यामध्ये घालायचे. पाण्याचं मात्र प्रमाण जास्त घालू नका, कमी प्रमाणात घालायचं. सगळ्यात महत्त्वाची स्टेप्स म्हणजे हाताची. हाताने त्याला एवढं चांगलं फेटायचं ना की तो अगदी हलका व्हायला लागतो, म्हणून चांगलं फेटून घ्या. ज्याप्रमाणे तुम्ही मेंदूवडा फेटताना मेंदूवडाचं मिश्रण कसं फेटता त्याप्रमाणे करायचं. मस्त असं फेटून घ्यायचं. मी ते दहा मिनिटं चांगलं फेटून याला झाकून ठेवलंय. ह्याला मी रात्रभर ठेवणार आहे. तुम्ही रात्री ठेवणार नसाल तर तुम्ही आठ तास ठेवू शकता. आता ही सकाळची वेळ आहे, त्याला मी काढूनही तुम्हाला दाखवते की आपलं बघा किती मस्त जाळी पडलेली आहे. अशा प्रकारे जाळी पडली म्हणजे तुमचा खमंड चांगला झालाच म्हणजे समजा. आता हे झालं की याला थोडंसं अगदी मी मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकूया. पाणी टाकताना मात्र थोडं थोडंसं करूनच टाका, कारण का जास्त पाणी टाकलं आणि जास्त पातळ झालं तर मात्र तो फुलणार सुद्धा नाही. म्हणून अशा प्रकारे ज्याप्रमाणे दाखवते त्याचप्रमाणे तुम्ही हे मिश्रण करायचे. आता हे सगळं फेटून झालं ना की आपण आता काय करणार आहोत त्याच्यामध्ये ना, आता अशा प्रकारे ना खमण अगदी छान लागतो, तुम्ही ना नक्की करून बघा. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आपण चवीपुरतं याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं.
मीठ टाकलं ना की चवीपुरतं, त्याचबरोबर आपण इथे टाकणार आहोत थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल का बरं टाकायचं, कारण का तेल टाकल्यामुळे काय होतं, दोन चमचे मी तेल टाकले. तेल टाकल्यामुळे काय होतं की ना आपल्या गळ्याला तो सुका सुका असा लागणार नाही आणि तो लागत सुद्धा नाही, अगदी व्यवस्थित त्याचा अगदी छान लागतो. म्हणून तेल टाकणं अगदी गरजेचं आहे. तेल टाकल्यानंतर आपण नंतर टाकणार आहोत हिरवी मिरची आणि आल्याची मी थोडीशी अगदी ना खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं गं. तसं करा, तुम्हाला जास्त मिरच्या हव्या असते तर तुम्ही जास्त घालू शकता. त्यानंतर पुन्हा याला मिक्स करायचं. आता हे छान असं अगदी व्यवस्थित याला मिक्स झालेलं आहे मस्त. आता अशाच प्रमाणे करायचं. हे मिश्रण रेडी झालं की पटकन ताट किंवा एखादा केक टीन तुम्हाला ज्या ज्या भांड्यामध्ये तुम्ही करणार ते रेडी करायचं. थोडंसं तेल घालायचं, पूर्ण ताटाला लावून घ्यायचं आणि हे सगळं ताटाला लावून झालं ना की लगेच आपण त्याला बाजूला काढून काय करायचं, ह्या पिठामध्ये आपण आता आता घालणार आहोत इथे बेकिंग सोडा घाला किंवा इनो टाका. बेकिंग सोडापेक्षा तुम्ही इनो टाकला तर अगदी उत्तम होईल. इथे एक चमचा मी टाकलाय, इनो टाकायचे आणि इनो टाकल्यानंतर त्याच्यावरती जरासं पाणी टाकून त्याला ॲक्टिवेट होण्यासाठी ॲक्टिवेट होतो म्हणजे पाणी टाकायचं थेंबर आणि अगदी मिक्स करायचं. इनो टाकायच्या अगोदरच ना तुम्ही स्टीमर तिकडे रेडी करायचा, गॅसवरती ठेवून द्यायचा, पाणी अगदी उकळायला ठेवायचं. कारण का इनो टाकल्यानंतर आपण थांबू शकत नाही, ही स्टेप्स आपल्याला लगेच पटकन करावी लागते. म्हणून आपण अगोदरच ते सगळ्या वस्तू अगोदर रेडी करून ठेवायचं. जसं ताट रेडी करायचं, कढई जे स्टीमर आहे ते तुम्ही रेडी करायचं. सगळं रेडी झालं की आपला ढोकळा चांगला अगदी बनेल. ताट मात्र काटोकाट भरायचं नाही, थोडीशी जागा सोडायची कारण का तो अगदी चांगला फुलतो. पाणी चांगलं उकळलं गेले त्याच्यावरती आपण ठेवून द्यायचे पंधरा मिनिटं सतरा मिनिटं ठेवून द्या. मी सतरा अठरा मिनिटं ठेवून दिलं होतं. बघा खमण आपला छान झालाय. आता मात्र अगदी थंड करायचे, जराही घाई करायची नाहीये, अगदी चांगलं आपोआप थंड होऊ द्या, मग याचे तुकडे करायचे. असे तुकडे केल्यानंतर आपण काय करायचं, लहान मोठे तुम्हाला जितके हवे असेल तितके तुकडे करून घ्या. आता तुम्हाला मी काढून सुद्धा दाखवते की पहा किती मस्त असा आपला आपला हा खमण झालेला आहे, जाळीदार बनलेला आहे, अगदी छान असा जाळीदार बनतो. आणि हा खमण झाला ना की याला सगळं एका भांड्यात का-, काढून घ्यायचं. आता काढल्यानंतर आपण काय करायचं, आता या ठिकाणी ना काढल्यानंतर याच्याबरोबर खाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे चटणी बनलीच पाहिजे. म्हणून खमणचे तुकडे घालायचे पाच सहाशे, त्याच्यामध्ये आपण घालायची कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर थोडासा हिंग घालायचे, हिंग घालायचे आणि नंतर घालायची आपण त्याच्यामध्ये साखर. तुम्ही साखर थोडीशी जास्त घातली ना तर हरकत नाही, मी त्याला कमी प्रमाणात घातली. नंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडासा हिंग घालायचे, हिंग सॉरी घाल बोलली होती मी, जिरं घालायचे. जिरं घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या. मिरच्या तुम्हाला जितका हव्या असेल तितका टाका. त्याचे देठ मी काढले ना ते विसरले होते तर देठही काढून टाकते. आल्याचा थोडासा तुकडा टाकायचा आहे. आलं टाकलं गेलं की नंतर आपण त्याच्यामध्ये टाकायचं मीठ टाकायचं. आता हे सफेद मीठ टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं ना काळं मीठ सुद्धा घालायचं, त्याच्याने आणखीन मस्त चव लागते छान अशी.
काळं मीठ घालायचे आणि नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये लिंबू पिळायचे. लिंबू जेव्हा बिया आपण काढत नाही ना तेव्हा मी दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे काढा, म्हणजे काय होतं बिया एकही जात नाही चटणीमध्ये, सगळ्या वरती आपल्या बिया राहतात आणि आपल्या हातावरती, आणि सगळा रस त्या चटणीत पडेल आपला म्हणजे त्याच्या. आणि आता मात्र पाणी घालून त्याला वाटून घ्यायचे. पाणी घालताना तुम्ही जास्त पाणी घातलं तर हरकत नाही, कारण खमणची चटणी ही khaman chutney अगदी पातळ असते, अगदी तो ढोकळा त्याच्यामध्ये अगदी बुडवून बुडवून मस्त असा खाल्ला जातो, छान लागतो अगदी. एकदा तुम्ही करून बघा, अगदी खरं सांगू अगदी उत्तम बनते. आता ही चटणी रेडी झाली, मस्त khaman रेडी झालंय. खमणमध्ये आपण इथे पाणी टाकत नाही, तो बेसनच्या ढोकळ्यामध्ये पाणी टाकलं जातं, फोडणी देऊन जे पाणी टाकतात ना ते त्या त्याच्यामध्ये टाकलं जातं. या चण्याच्या डाळीच्या खमणमध्ये, या दाल बाटी खमणमध्ये बिलकुल टाकलं जात नाही. बघा मी चटणी थोडीशी आणखीन ओली सॉरी पातळ केलेली आहे आणि त्या खमणवरती आपण छानशी फोडणी देऊ अगदी सिंपल पद्धतीने. फोडणी पात्र मी गॅसवरती ठेवलंय, तेल गरम करायला ठेवलंय, त्यात राई घालायची आहे, हिरव्या मिरच्या घालायच्या आणि कढीपत्ता घालायचे, एवढंच घालायचे आणि काही घालायचं नाहीये. पटकन फोडणी उचलायची आणि त्या खमणवरती टाकायची आहे. थोडं थोडंसं करून टाका अगदी व्यवस्थित. आणि नंतर टाकल्यानंतर सगळा खमण अगदी त्या फोडणी त्याला लाग लागावी म्हणून काय करायचं, हाताने चांगलं अगदी व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचा. अगदी मस्त आपला khaman बघितलात ना तुम्ही, फोडणी सुद्धा टाकल्यामुळे आणि त्याची आणखीन छानशी चव वाढणार आहे. तर झाला आपला khaman सुद्धा रेडी झालाय, चटणी सुद्धा रेडी आहे. आणि ही गुजरातची जी फेमस आपली जी डाळ बाटी khaman आहे ना, आपण घरात बनवले, अगदी पारंपरिक पद्धतीचं आहे, मस्त बनतो, अगदी दोन्ही छान बनतात, करून बघा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करायचंय, प्रत्येकांकडे शेअर करायचंय. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवे असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा आपण एका भेटायचं एकदम छानशा रेसिपी बरोबर.